सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 80 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सकाळ झाली होती आणि अर्जुन तन्वी नाश्ता करत होते. दोन्ही मुलं अजून खाली नव्हती आली. अर्जुन म्हणाला, Tanu, where is princess and tiger? Tanvi म्हणाली, अर्जुन, त्यांच्या सुट्ट्या आहेत ना, थोडा लेट उठतील आणि लेट नाश्ता करतील, पण आपल्याला तर जावं लागेल ना, आपल्याला कधीच सुट्टी नसते. मग अर्जुन म्हणाला, तनू, खरंच काल मला खूप मनापासून वाईट वाटलं. जेव्हा पिहूची बिदाई होत होती, अतुल किती रडत होता ना. त्याला तर अजून हे समजत नाही की मुली मोठ्या झाल्या आहेत आणि इतक्या पटपट हे सगळं झालं आणि मुलगी सासरी गेली सुद्धा. तन्वी म्हणाली, अर्जुन, अरे नशिबात असतं तसंच घडतं. प्रत्येकाचं लग्न कधी व्हावं, कसं व्हावं, कोणासोबत व्हावं हे नशिबात लिहिलेलं असतं. आता तुझं आणि माझं लग्न किती विचित्र प्रकारे झालं माहीत आहे ना तुला? अर्जुन म्हणाला, बेबी, ते तुझ्यासाठी विचित्र असेल, पण माझ्यासाठी तो प्लॅन होता. मी परफेक्ट प्लॅन केला होता तुझ्याशी लग्न करण्याचा. आणि तन्वी म्हणाली, हो ना, इतकं सगळं केलं पण एका शब्दानं फक्त जर मला म्हणाला असता I love you तर मी नाही म्हणाले असते का? अर्जुन हसून म्हणाला, हो, पण मला काय माहीत की ज्याच्यावर तू प्रेम करत होती तो मीच होतो. याला सुद्धा तू तितकीच जबाबदार आहे आणि तुझी माझ्यापासून गोष्ट लपवण्याची आदत. तन्वी म्हणाली, सॉरी, पण मी त्यानंतर आता तुझ्यापासून काहीच लपवत नाही, तुला माहीत आहे ना? त्यांचं असं बोलणं चाललं होतं आणि अचानक अतुलचा फोन आला आणि तो अर्जुनला म्हणाला, सर, आज मी ऑफिसला नाही आलो तर चालेल का? अर्जुन म्हणाला, का रे, आता तर लग्न झालं, मग कशाला थांबतोस घरी? एवढी लग्नाची तयारी करायची होती तरी घरी राहिला नाही आणि आता राहायचं आहे का तुला घरी? बायकोचे हातपाय दाबून देतोस की काय? आणि आता न हसता अतुल म्हणाला, सर, थोडंसं सॅड वाटते आणि आजच पिहूच्या घरी पूजा आहे, तिकडे जावे लागेल आणि संध्याकाळी रिसेप्शन आहे. तुम्ही येताय ना रिसेप्शनला? आरवने खास तुम्हाला बोलवलं आहे. अर्जुनला आता आठवलं की आज त्याला MD खानाची क्लास घ्यायची आहे. त्यामुळे तो म्हणाला, अतुल, रिसेप्शन पार्टीला आर्यन, प्रिन्सेस तनू येतील, मला थोडं काम आहे. अतुल म्हणाला, ओके. मग फोन ठेवून दिला. आणि अर्जुन म्हणाला, बघ तनू, अतुलची अवस्था केवढी वाईट आहे. बहुतेक टायगरसारखं त्याचंही झालं आहे. आज कोणताही त्यानं जोक केला नाही किंवा फालतू पंच मारला नाही. हसणं विसरले दोघेसुद्धा पिहूच्या जाण्यामुळे.
तन्वी उठत म्हणाली, असंच असतं अर्जुन, एखादी गोष्ट ॲक्सेप्ट करायला वेळ लागतो. होतील ते दोघेही नॉर्मल. असं म्हणून मग दोघेही ऑफिसला निघाले. आणि पुन्हा अर्जुन, तनू मी आलोच हां, असं म्हणून आर्यनच्या रूममध्ये गेला. तर आर्यन अजूनही झोपलेला होता. रडून रडून त्याचा चेहरा निस्तेज झाला होता. आणि अर्जुन मनात म्हणाला, नो, it's not okay. यानं इतकं इमोशनल व्हायला नकोय. टायगरला त्याच्या इमोशन्स कंट्रोल करता आल्या पाहिजेत. असाच रडत राहिला तर कणखर कसा होणार आणि मग कठोर निर्णय तो कसे घेणार? आणि आता ती वेळ आली आहे की त्यानं स्ट्रॉंग बनायचं. त्यानं असं भावनांच्या आहेरी जाऊन चालणार नाही. तो जर असं वागत राहिला तर त्याच्यासाठी USला जाणं आणि 2 वर्ष तिकडं राहणं खूप अवघड होऊन बसेल. आणि याहीपेक्षा अवघड आहे त्याची पुढची लाईफ. तिकडून आल्यावर जेव्हा माझ्या खुर्चीत तो येईल तेव्हा त्याला त्याच्या मनाविरुद्ध, त्याच्या नेचरविरुद्ध वागावं लागणार. खूप अप्रिय डिसिजन घ्यावे लागतील त्याला आणि याची सवय त्याला लवकरच करून घ्यावी लागेल. कारण जेव्हा तो माझ्या खुर्चीत बसेल तेव्हा वारसा हक्काने माझे सगळे अधिकार, माझी सगळी पावर त्याला मिळेल आणि त्यासोबतच माझ्या शत्रूंची लिस्टसुद्धा त्याच्याकडे ट्रान्सफर होणार आहे. आणि तिथे मात्र त्यानं असं रडून चालणार नाही. तो जर असं करत राहिला तर एका घावात शत्रू त्याला संपवून टाकतील. हुशार तर तो आहेच जन्मापासून, पण काही गोष्टी ज्या टेक्निकल असतात त्या शिकण्याची त्याला वेळ आली आहे. असं म्हणून अर्जुन खाली गेला. मग संध्याकाळी सगळे पिहूच्या आणि आरवच्या रिसेप्शन पार्टीत गेले. स्वीटीसुद्धा आली होती आणि अर्जुन MD खन्नाकडे गेला. आणि तिथे खन्ना जयच्या पाया पडत होता आणि सनीच्या जीवाची भीक मागत होता. तो रडून रडून व्याकुळ झाला होता आणि जय त्याचे केस पकडून म्हणाला, जस्ट शटअप, अजिबात आवाज करू नको. आता थोड्याच वेळात बॉस येतील, त्यांना गोंधळ अजिबात आवडत नाही. त्यांनी तुझा आवाज ऐकला तर इथल्या इथे तुझा आवाज घशात घालतील. आणि इतक्यात पुन्हा तीच ब्लॅक फॉर्च्युनर गाडी आली आणि तिचा करकचून ब्रेक दाबला गेला. गाडीतून पटकन 2 हत्यारबंद बॉडीगार्ड उतरले आणि त्यांनी दरवाजा उघडला आणि त्यातून ब्लॅक शूज, ब्लॅक सूटमधल्या डोळ्यांना ब्लॅक गॉगल लावलेला अर्जुन खाली उतरला. तसा खन्ना अर्जुनच्या दिशेने हात जोडून पळाला आणि जयने लगेच त्याच्या गळ्यात पट्टा टाकला आणि त्याची अवस्था कुत्र्यासारखी करून टाकली. आणि लगेच तिथं एक खूप आलिशान अशी पॉश खुर्ची टाकण्यात आली आणि त्या खुर्चीत पायावर पाय टाकून अर्जुन सर बसले. आणि अर्जुन त्याच्या गॉगलमधून खन्नावर त्याची तीक्ष्ण नजर रोखून करड्या आवाजात म्हणाला, जय, सोड त्याला. आणि जयने त्याला सोडलं. तसा खन्ना पळत येऊन अर्जुनच्या पायात पडला. त्याची माफी मागून म्हणाला, please please, I am sorry, मला माफ करा, मी पुन्हा कधीच तुमच्या वाट्याला जाणार नाही.
प्लीज माझ्या मुलाला सोडा. आणि अर्जुन म्हणाला, ओके जय, त्याच्या मुलाला कायमचा सोडव आणि मुक्ती दे. तसा खन्ना आणखीन घाबरून रडत म्हणाला, नो नो प्लीज. असं म्हणून त्यानं अर्जुनचा पाय घट्ट पकडला आणि गयावया करत म्हणाला, देसाई सर प्लीज, मी हे शहर सोडतो, हवं तर मी हा देश सोडतो, पण प्लीज त्याला सोडा. अर्जुन म्हणाला, नो, अरे तू का देश सोडशील? तू तर फार उतावीळ झाला होता ना मला या जगातून पाठवायला. तुला मी मेलेलं बघायचं आहे ना? मग ते न बघताच जाशील का? आणि तुझे ते सोबतचे लांडगे आता कुठे आहेत ते? कॉल देम, बोलाव त्यांना तुझ्या मदतीला. असं म्हणून अर्जुननं त्याच्या पुढे मोबाईल टाकला आणि म्हणाला, उचल फोन आणि लाव फोन तुझ्या साथीदारांना, जे आता उंदरासारखे बिळात लपून बसलेत. त्यांच्याच जीवावर तू उड्या मारत होतास ना, आणि मला संपवण्याची भाषा करतोस? मला, द अर्जुनला? You bloody rascal. तुझ्या डोक्याचा केस आणि हाताचा नख दिसणार नाही इतका गुपचूप तुझा काटा काढेन आणि 2 दिवसात हे शहर तुला विसरून सुद्धा जाईल इतका तू मच्छरसारखा क्षुल्लक आहेस आणि मला संपवायला आला होतास. आणि खन्ना पुन्हा गयावया करत म्हणाला, नाही अर्जुन सर, मी नाही, तो अहुजा, विपुल अहुजाने प्लॅन केला होता. अर्जुन म्हणाला, आणि तू त्याला साथ दिली, बास्टर्ड. आणि आता तुला कळलं असेल की जेव्हा आपल्यावर किंवा आपल्या फॅमिलीवर संकट येतं तेव्हा काय गुजरते आणि कसं वाटतं. जय, याच्या मुलाच्या गळ्यात बॉम्ब अडकव आणि साल्याला उडवून दे. तसा खन्ना पुन्हा पुन्हा रडायला लागला, नो, नाही नाही अर्जुन सर प्लीज, अहो तुम्हाला सुद्धा मुलगा आहे, प्लीज माझ्या मुलावर दया करा, माझ्यावर दया करा. आता अर्जुनने त्याच्या एक थोबाडीत दिली आणि म्हणाला, आत्ता तुला मुलं आठवली? त्यावेळी नाही आठवलं तुला कोणीच? ज्यावेळी माझा मुलगा 2 महिन्याचा होता आणि तू माझ्यावर हल्ला करून मला कोमात पाठवलं होतं आणि मी मेलो म्हणून तू पार्ट्या करत होतास, तेव्हा नाही आठवला माझा मुलगा तुला? आणि असं नाही वाटलं तुला की त्याचं काय होईल त्याच्या बापाशिवाय? तू तर मी मेलो असं समजून जल्लोष करत होतास. पाठीमागून हल्ला करतोस, डरपोक साला. बट एनिवे, तू कोण मला संपवणारा? इथे माझ्या मर्जीचा मी मालक आहे. कोणाला ठेवायचं कोणाला संपवायचं हे मी ठरवणार. आणि बरं झालं तुझ्याकडून ही चूक झाली आणि तू पुन्हा माझ्यासमोर आलास. त्यावेळी तर माझ्या बायकोनं तुला पकडून दिलं आणि तुला कोर्टाने शिक्षा दिली, पण माझा न्याय अजून व्हायचा बाकी आहे. आणि जेव्हा अर्जुन एखाद्याचा न्याय करायला बसतो तेव्हा सगळा हिशोब पूर्वीसारखा चुकता करतो.
आणि आता मी संपवणार, सगळा हिशोब चुकता करणार. ही दुश्मनी तू सुरू केलीस, तीसुद्धा डबल सुरू केलीस, पण आता संपवणार मी. Got it? आणि मी जेव्हा एखाद्याचा हिशोब करतो तो कायमचाच, त्याला ढगात पाठवून. असं म्हणून अर्जुनने जयकडे बघितलं आणि त्याच्या नेहमीच्या कोडमध्ये एक हात उभा करून तळवा उलटा पालटा केला. तसा जय एका दुसऱ्या गाडीतून टाईम बॉम्ब घेऊन आला आणि त्याची टिक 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 वाजत चालली होती आणि जयने सनीच्या गळ्यात अडकवायला निघाला. तसा MD Khanna अर्जुनला सोडून जयच्या पायात पडला आणि खूप रडून म्हणाला, प्लीज प्लीज, तुम्ही हवं तर माझा जीव घ्या, पण माझ्या मुलाला सोडा. देसाई सर, तुम्हाला तुमच्या मुलाची शपथ आहे. आणि अर्जुन म्हणाला, जीव तर मी घेणारच, आज इथे मुर्दा पडेल, पण चल मी तुला ऑप्शन देतो, तू की तुझा मुलगा, बोल, तुझा की तुझ्या मुलाचा जीव घेऊ, पटकन ठरव, मी 3पर्यंत काउंट करतो, मला निर्णय दे. असं म्हणून अर्जुन काउंट करायला लागला, 1 2 3. तसा खन्ना म्हणाला, मला मारा. असं म्हणून ओक्साबोक्शी रडायला लागला आणि अर्जुनने खाडकन त्याच्या कानाखाली वाजवली. त्याचे केस पकडून म्हणाला, ओरड ओरड, तुला माझ्या बायकोचं पांढरं कपाळ बघायचं होतं ना, मग आता तुझ्या बायकोचं कपाळ पांढरं होईल. जे जे तू माझ्या फॅमिलीसाठी चिंतित होतास ते ते सगळं तुझ्या फॅमिलीसोबत होणार. आणि तुला काय वाटलं, तू मला सापडणार नाहीस की तो अहुजा मला सापडणार नाही? दिवसाढवळ्या घरात घुसून तुम्हा दोघांनाही मारण्याची ताकद माझ्यात आहे, पण मीच तुम्हाला मुद्दाम लाईटली घेतलं, पण आता नाही. जय, खूप झाल्या गप्पा, आता याचं काम तमाम कर. असं अर्जुन म्हणाला. तसा खन्ना हादरला आणि आता कितीही माफी मागितली तरीही अर्जुन माफ करणार नव्हता, कारण इथे चुकीला माफी नाही हे त्याला चांगलंच कळून चुकलं. पण आता सनीऐवजी तो स्वतः मरायला तयार होता. आपल्या डोळ्यादेखत आपला तरणा मुलगा मरताना बघताना त्याला ज्या यातना होणार होत्या त्या सोसण्यापेक्षा स्वतः मेलेलं बरं असं त्याला वाटलं, कारण गेले 3-4 दिवस तो मरण यातनाच भोगत होता. मग जयने त्याला पकडला आणि एका गाडीत बसवला आणि त्याला सांगितलं, गाडी सुरू कर आणि इथून पळ. तसं त्यानं आता गाडी सुरू केली आणि इथून खरंच आपल्याला पळून जाण्याची संधी मिळत आहे असं वाटून तो पळू लागला. आणि काही अंतरावर त्याची गाडी गेली आणि अर्जुनने जयसमोर हात पुढे केला. जयने त्याच्या हातावर रिमोट ठेवला. अर्जुननं तो रिमोट हातात घेतला आणि त्या लांब गेलेल्या गाडीकडे बघत अर्जुन म्हणाला, 1 2 3 अँड बूम. असं म्हणून अर्जुननं रिमोटचं बटन दाबलं आणि MD Khanna बसलेल्या गाडीच्या चिंधड्या चिंधड्या उडाल्या. त्या गाडीने पेट घेतला आणि MD Khanna एका बाजूला होरपळलेल्या अवस्थेत मरून पडला. तर अर्जुनने रिमोट फेकून दिला. पुन्हा डोळ्यांना गॉगल लावला. पायावर ठेवलेला पाय व्यवस्थित करून तो उठला आणि जयला म्हणाला, जय, या मुलाला त्याच्या घरी सोडून दे.
आणि आत्ता माझ्या तनूच्या अश्रूंचा बदला मी घेतला. माझ्या आर्यनच्या फोडलेल्या सगळ्या टाहूंचा बदला मी घेतला. तू नशीबवान आहेस खन्ना, म्हणून तुला मी एका झटक्यात संपवला. पण अहुजा इतका नशीबवान नाही. त्याच्याकडून तर मला रियाच्या एका एका अश्रूंचा बदला घ्यायचा आहे. माझे बाबा जितके तळमळलेत त्या प्रत्येक त्यांच्या तीळ तीळ तुटणाऱ्या हृदयाचा बदला मला त्याच्याकडून घ्यायचा आहे. Good bye mister Khanna. अजूनही तुझी हौस भागली नसेल तर पुन्हा जन्म घेऊन ये माझ्याशी वैर करायला. मी कुठेच जात नाही, मी इथेच आहे, कारण मी the Arjun आहे. अर्जुन, मी मरत नसतो तर मारतो. अर्जुन देसाई काय चीज आहे हे कळायला वेळ लागेल, पण जेव्हा कळेल तेव्हा वेड लागेल. असं म्हणून अर्जुन दीर्घ निश्वास सोडत पुन्हा गाडीत बसला. काही अंतर गेल्यावर पुन्हा तो विजय ड्रायव्हिंग करत असलेल्या त्याच्या रेग्युलरच्या गाडीत बसला आणि अर्जुन सर एका दुश्मनाला संपवून कूल होऊन घरी गेले आणि बाथरूममध्ये जाऊन त्यानं शॉवर घेतला. मग त्यानं घड्याळात पाहिलं, रात्र बरीच झाली होती, अजूनही घरी कोणी आलं नव्हतं. मग त्यानं तन्वीला फोन केला आणि म्हणाला, तनू कुठे आहात तुम्ही? आणि तन्वी समोरून घाबरून ओरडत म्हणाली, अर्जुन, अर्जुन वाचव मला. तसा अर्जुन शॉक झाला आणि घाबरलेला आवाज ऐकून तो अस्वस्थ झाला आणि पॅनिक होऊन म्हणाला, तनू कुठे आहेस तू? तुला काय झालं आणि मुलं कुठं आहेत? आणि तन्वी रडत म्हणाली, अर्जुन मुलंसुद्धा सोबत आहेत आणि आम्हाला काही गुंडांनी बांधून ठेवलं आहे. अर्जुन ते मारतील आपल्या मुलांना, अर्जुन वाचव प्लीज. अर्जुन खूप हादरला, त्याला काहीही सुचेना. तो म्हणाला, तनू तू आता एक्झॅक्टली कुठे आहेस आणि कोणी तुम्हाला किडनॅप केलं? तन्वी म्हणाली, माहीत नाही अर्जुन, आम्हाला कोणी किडनॅप केलं आहे, पण आम्ही रिसेप्शन संपवून घरी येत होतो परत आणि मध्येच 4-5 गाड्या आल्या आणि त्यांनी आम्हाला गाडीसहित उचललं आणि स्वीटीसुद्धा सोबत आहे. आणि अर्जुन ते खूप खराब आहेत रे, खूप क्रूर आहेत, आपल्या मुलांना ते काहीतरी करतील, अर्जुन तू लवकर ये. असं म्हणून तन्वीनं फोन ठेवला. Hello hello Tanu, Tanu hello असं म्हणत अर्जुन अस्वस्थ झाला, पण समोरून फोन कट झाला होता. आणि आता अर्जुननं जसं आहे तसा कपाट उघडून त्यानं गन हातात घेतली आणि आता त्याच्या डोळ्यात अंगार फुलले होते. तसाच बाहेर निघता निघता जयला फोन केला आणि म्हणाला, जय मी तुला एक नंबर पाठवतो, त्या नंबरवरून आता कुठून फोन आला तो ट्रॅक कर आणि लवकरात लवकर मला ते लोकेशन कोणतं आहे ते सांग. जय म्हणाला, येस बॉस. आणि अर्जुन धावतच मेन डोअर उघडून बाहेर आला आणि त्याच्या गाडीत बसणार इतक्यात गाडीच्या पाठीमागून अचानक त्याला खूप मोठा आवाज आला, एप्रिल फूल. आणि हे ऐकून अर्जुन शॉक झाला आणि तो फार आश्चर्यचकित होऊन त्या सगळ्यांकडे बघत होता आणि सगळे त्याच्याकडे बघून हसत होते.
आणि आता त्याच्या डोळ्यावर त्याचा विश्वास बसेना. काही क्षणापूर्वी तर त्याच्या तोंडचं पाणी पळालं होतं आणि आता अशा प्रकारे त्या सगळ्यांना त्याच्या डोळ्यासमोर पाहून त्याला काय बोलावं ते सुचेना. आणि इतक्यात तन्वी खूप हसत हसत त्याच्यासमोर आली आणि म्हणाली, काय झालं अर्जुन सर, तुम्ही खूप घाबरलात का? अरे बापरे, चक्क the Arjun sir घाबरले. अर्जुन सर, तुम्ही शेर दिल नाही, तुम्ही तर डरपोक निघालात, लूजर कही के. अर्जुनला आता फार राग आला होता आणि त्यानं तिचा हात धरून तिथेच पिरघळला आणि तिच्या डोक्यालाच गन लावली. तसे आता स्वीटी, आर्या, आर्यन खूप घाबरले. आर्यन म्हणाला, डॅड, डॅड प्लीज चिडू नका, प्लीज डॅड मम्माला सोडा. आर्यासुद्धा रडायला लागली, कारण आता डॅडचा राग म्हणजे उकळता ज्वालामुखी आणि आज त्या ज्वालामुखीला घरातच खवळून सोडला होता यांनी. आता स्वीटी म्हणाली, मामा प्लीज, मामा आत्तूची काही चूक नाही, आम्ही मुलांनीच ठरवलं होतं की तुम्हाला एप्रिल फूल करायचं, पण तुम्ही तर कोणत्याच गोष्टीत फसत नाही, मग आम्हाला हीच आयडिया बेस्ट वाटली, मामा प्लीज आत्तूला सोडा. आणि तन्वी ती मात्र कूल होती आणि हसत होती, कारण तिला माहीत होतं तिचा हा पिसाळलेला धूमकेतू जो तिच्यावर जान छिडकतो तो कधीच तिचा जीव घेऊ शकत नाही. आणि आता अर्जुनने तिचा हात आणखीन जास्त पिरघळला आणि म्हणाला, इतका घाणेरडा मजाक करण्याची तुझी हिंमत कशी झाली? मुलं लहान आहेत मला मान्य आहे, पण तू तरी लहान नाहीस. तनू, आज पहिल्यांदा तू खूप जास्त माझ्या मनातून उतरलीस. I hate you. असं म्हणून त्यानं तिला तिथेच ढकलून दिली आणि रूममध्ये निघून गेला आणि दरवाजा लावून बसला. आणि आता सगळ्यांचे धाबे दणाणले. तन्वी दरवाजाच्या बाहेर जाऊन म्हणाली, Arjun please open the door baby, please, I am sorry. तरीही अर्जुन दरवाजा उघडत नव्हता आणि त्यानं रात्रभर दरवाजा उघडला नाही. मुलं तर त्याचा हा राग पहिल्यांदाच पाहत होती. आर्या तर सगळ्यात जास्त घाबरली होती, कारण तिने आतापर्यंत फक्त डॅडचं प्रेम पाहिलं होतं आणि हा अँगर आज पहिल्यांदा पाहत होती. आणि आता आतमध्ये अर्जुन मात्र खूप चिडून झोपला होता. मग तन्वीसुद्धा नाईलाजानं आर्यनसोबत झोपली. घाबरलेल्या आर्यनला तन्वीनं समजावलं आणि आर्याला स्वीटीनं समजावलं आणि ते झोपले. मग सकाळी सकाळी उठल्यावर सगळे झटपट रेडी होऊन डायनिंग टेबलवर बसले होते. कधी नव्हे ते आर्यासुद्धा लवकर उठून रेडी होऊन बसली होती आणि आता वाघ पिंजऱ्यातून बाहेर येण्याची सगळे वाट बघत होते. स्वीटी म्हणाली, आत्तू आता मामा बाहेर आल्यावर काय होईल ग? तन्वी म्हणाली, काही नाही होणार, आत्ता त्याच्या आवडीचं फ्रेंच सँडविच बनवते, मग बघ कसा तुमचा मामा मूड ठीक होतो ते. आर्या म्हणाली, ए दादा, डॅड नॉर्मल झाले असतील का रे? आर्यन म्हणाला, don't know princess, मला काय विचारतेस, इथं मीच खूप घाबरलो आहे तर तुला काय सांगू. मग बेडरूमचा दरवाजा वाजला तसे सगळे एकामागे एक एकमेकांना पकडून उभा राहिले. सर्वात पुढे आर्यन होता, त्याच्या मागं स्वीटी आणि मग आर्या.
तसा आर्यन म्हणाला, मी पुढे नाही थांबणार, मला भीती वाटते, असं म्हणून पळून आर्याच्या मागं गेला. आणि स्वीटी पुढे आली. ती म्हणाली, मला पण भीती वाटते, ओ my God, मामा का गुस्सा, असं म्हणून पुन्हा स्वीटी पळून आर्यनच्या मागे गेली आणि आर्या पुढे झाली. आणि आता ती म्हणाली, ए माझे तर हातपाय कापत आहेत, मी पुढे नाही थांबणार, मला भीती वाटते, असं म्हणून ती पळाली आणि सगळ्यात शेवटी स्वीटीच्या मागे उभा राहिली आणि हळूच म्हणाली, ए दादा, डॅडच्या हातात गन असेल का रे? आर्यन घाबरून म्हणाला, गॉड नोज प्रिन्सेस, तू त्यांची लाडकी आहेस ना, तू पुढे जा ना. आर्या म्हणाला, मी अजिबात जाणार नाही, मला बंदुकीच्या गोळीनं नाही मरायचं, कारण मला तर दिवाळीच्या फटाक्यांची सुद्धा भीती वाटते. मग अर्जुन ऑफिससाठी पूर्ण रेडी होऊनच बाहेर आला. त्याच्या चेहऱ्यावरून असं दिसत होतं की तो रात्री जितका चिडला होता तसाच चिडलेला आहे. मग तन्वी सँडविच घेऊन लाडालाडात पुढे आली आणि म्हणाली, अर्जुन, your favourite नाश्ता. आणि अर्जुनने रागारागात ती प्लेट उडवून दिली. बाहेर गेला आणि बाहेरून मेन डोअर लॉक केला आणि सगळ्या बाहेरच्या नोकरांना म्हणाला, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत कोणीही दरवाजा खोलणार नाही आणि यापैकी एकही जण बाहेर नाही आला पाहिजे, अंडरस्टँड? आणि सगळे नोकर हो म्हणाले. आणि आर्यन घाबरून म्हणाला, मम्मा आता काय होईल, तुझी नाश्त्याची आयडियासुद्धा काम नाही आली. आणि तन्वीसुद्धा घाबरून म्हणाली, बहुतेक आता मलाही सिक्रेट मॅजिक करावे लागणार, त्याशिवाय तुझ्या डॅडचा राग जाणार नाही. बट गॉड नोज त्यानेही काही फरक पडेल की नाही, कारण धूमकेतू आता पुन्हा पिसाळलेला आहे. आणि इकडे अर्जुन मात्र रागारागात गाडीत बसला आणि गाडीतच त्यानं न्यूजपेपर उघडला आणि MD खन्नाच्या मृत्यूची बातमी फ्रंट पेजला छापली होती. ती बातमी वाचून अर्जुन गालात हसला आणि अहुजा शनायाचे मात्र धाबे दणाणले. आणि खन्नाच्या मृत्यूची बातमी टीव्हीला पाहून तन्वीनं अर्जुनला फोन केला आणि म्हणाली, अर्जुन, अरे MD खन्नाचा खून झाला, तुला कळलं का? आणि अर्जुन तरीही रागातच होता आणि म्हणाला, माहीत आहे मला, कारण मीच त्याचा गेम केला आणि आता नेक्स्ट नंबर तुझा. तशी तन्वी जाम घाबरली.